नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहायची असेल तर फक्त गुरुजन चॅनल, बाकी फोपट पसारा पाहायचा असेल तर कोणतंही. विद्यार्थी मित्रांनो बघा, एक महत्त्वाचं पत्र निघालेलं आहे. हे पत्र अन्यायकारक आहे, खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक प्रशिक्षणार्थींनी ध्यान देऊन बघा. एक तर मी मागचे आठ दहा दिवस झाले व्हिडिओ टाकलाच नाही याच्या संदर्भामध्ये, अपडेटच्या संदर्भामध्ये, परंतु आज टाकतोय कारण की हा खूप महत्त्वाचं पत्र निर्गमित झालेलं आहे. तुकाराम बाबांनी ठरवलं होतं की रिजॉईनिंगच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या संदर्भामध्ये, पगारा संदर्भामध्ये आंदोलन करायचं. मग त्या आंदोलनाला ज्यावेळेस त्यांनी पत्र दिलं जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय सांगलीला, तर सांगलीचे जे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांनी ते पत्र लिहिलं आहे. कदाचित ते तुम्ही वाचलं सुद्धा असेल, नसेल वाचलं तर आता ते व्यवस्थित आहे का, त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. याच्यामध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांचा खूप मोठा तोटा आहे. महाराष्ट्रामध्ये एकंदरीत जे सरकारी आस्थापनांमध्ये काम करणारे विद्यार्थी आहेत त्यापैकी जास्तीत जास्त विद्यार्थी हे ग्रामपंचायतमध्ये आहेत आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये आहेत. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बघा, शासनाचा जो अकरा महिन्याचा कार्यकाळ करण्याचा, प्रशिक्षणाचा कार्यकाळ करण्याचा जो निर्णय होता त्या आदेशानुसार रिजॉइनिंगची प्रोसेस सुरू होती. मग ते आस्थापनांचं आधार व्हेरिफिकेशन, माफ करा, आस्थापनांचं व्हेरिफिकेशन आणि विद्यार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन हे दोन प्रोसेस सुरू होत्या. तर त्यामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीस पासून शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे की, परंतु ह्या सोबतच ग्रामपंचायतच्या जे नियुक्ती आहेत आता त्या त्यांनी थांबवलेल्या आहेत. बघा काय त्यांनी सांगितलेलं आहे की संदर्भ क्रमांक तीन अन्वये अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे एप्रिल महिन्यातील अठ्ठावीस तारखेला एक व्हीसी झाली, व्हाईस कॉन्फरन्स झाली आणि त्यामध्ये असं सांगितलेलं आहे बघा. आणि ही व्हाईस कॉन्फरन्स कोणी घेतली होती तर आयुक्त, सन्माननीय मुख्य आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व आयुक्तालय नवी मुंबई, म्हणजे जे आपल्या खात्याचे मुख्य आयुक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये ही मीटिंग झाली अठ्ठावीस तारखेला. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की ग्रामपंचायत आस्थापनेमधील युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ पाच महिन्यांची मुदतवाढ देण्याबाबत तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे जे विद्यार्थी ग्रामपंचायतमध्ये होते तर त्यांच्या कार्यकाळ वाढीला स्थगिती देण्यात आलेली आहे. आता याच्या मागचं कारण काय आहे ते काय सांगितलेलं नाहीये, परंतु त्यांच्या कार्यकाळ वाढीला स्थगिती देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये हे सुद्धा नमूद केलेलं नाही की जे विद्यार्थी ऑलरेडी ग्रामपंचायतला जॉईन झाले त्यांची जॉईनिंग थांबली का, किंवा जे रुजू व्हायचे बाकी आहेत फक्त त्यांची जॉईनिंग थांबलेली आहे. म्हणजे यांनी बघा सरळ सरळ काय केलेलं आहे, शिक्षण विभागातील नियुक्ती आधीच थांबवल्या, अनेक विभागातील नियुक्तींना आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये, तुमच्या आस्थापनेने कागदपत्र जमा केली नाही म्हणून तुमचा जॉईनिंग थांबवली आणि आता ग्रामपंचायत मधली सुद्धा जॉईनिंग थांबवलेली आहे. मी तुम्हाला सांगतो याच्या मागचं कारण एकच आहे की तुमच्यामध्ये युनिटी नसणं. तुम्ही बसून राहिले तुकाराम बाबा चाकूरकर साहेब यांच्या पाठी भरोशावरती. मला एक सांगा बरं, तुकाराम बाबा चाकूरकर साहेब आंदोलन करतील देखील, पण तुम्ही पाठीमागे नसलं तर काय फायदा होणार आहे? आणि तुम्हा तुम्ही म्हणता की आमचे पगार नाही झाले म्हणून आम्ही पाठीमागे उभे नाही राहू शकत. जे पाच दहा टक्के प्रशिक्षणार्थी जर सोडली तर बाकीच्यांनी अक्षरशः या योजनेमधून अंग काढून घेतलेला आहे. मला असं वाटतं जर तुम्हाला यश पाहिजे असेल, बघा फुकट तर काही भेटणार नाहीये, संघर्ष केल्याशिवाय काही भेटणार नाहीये, आंदोलन केल्याशिवाय काही भेटणार नाहीये. तुम्ही जर म्हणसाल की देरे हरी पलंगावरी ही जर तुमची भूमिका असेल तर तुम्हाला काहीच भेटणार नाही. पाच महिन्याचा कार्यकाळ आपण शासनासोबत भांडून भांडून घेतलेला होता, परंतु तरी सुद्धा अजून सुद्धा आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना या गोष्टीची जाणीव नाही आहे असं मला स्पष्ट वाटतं. त्यामुळं मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला जर नोकरी पाहिजे असेल, नोकरी भेटते, कारण की या योजनेचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच जर सफल करायचा असेल आणि या योजनेला सातत्यपूर्ण निधी जर पाहिजे असेल तर त्यांना या योजनेचा आउटपुट दाखवाच लागेल की आम्ही एवढ्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं आणि एवढ्या प्रशिक्षणामधून एवढ्या विद्यार्थ्यांना नोकरी भेटली. जर एखाद्या योजनेमधून आउटपुटच भेटत नसेल तर ती योजना शासनाला दीर्घकाळ सुरू ठेवता येत नाही. म्हणून माझी सर्व बांधवांना विनंती आहे की तुम्हाला जर हक्काचा रोजगार पाहिजे असेल तर बाबांनो या थोडंसं शासनासोबत भांडा, भांडल्याशिवाय तुम्हाला घरी बसून काही भेटणार नाहीये. ज्या विद्यार्थी घरी बसून तुम्हाला जर काय पाहिजे असेल असं जर विद्यार्थ्यांना वाटत असेल की बा मला घरी बसून भेटल, तर तुम्हाला सांगतो मी आपल्यासारखा अज्ञानी माणूस आपणच राहणार हो, दुसरा कोणी राहणार नाहीये. तुकाराम महाराज म्हणतात आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. जो आपल्या हितासाठी जागता असतो, ज्याला आपलं हित काय अहित काय हे ज्याला समजते, तो जगामधला सगळ्यात हुशार माणूस आहे. त्याचे आई वडील धन्य आहेत. मला असं वाटतं तुमच्याकडे सुद्धा ती संधी आहे, तुम्ही सुद्धा हुशार आहात, प्रामाणिक आहात, काम करत आहात. फक्त आपल्या कामाचा जर आउटपुट तुम्हाला पाहिजे असेल, अकरा महिने जे तुम्ही तुमच्या आयुष्यामधले शासनाला दिलेले आहेत ते जर तुम्हाला आउटपुट त्याचं पाहिजे असेल, काहीतरी चांगलं व्हावं असं वाटत असेल, रोजगार पाहिजे असेल, आयुष्यभराची भाकरी पाहिजे असेल, तर तुम्हाला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की बाबांनो अजूनही वेळ गेलेली नाहीये, संघर्ष करा. नाही त्यांनी आता ग्रामपंचायतमधले विद्यार्थी थांबवले, शिक्षण विभागातील विद्यार्थी थांबवले, उद्या तुमचाही नंबर लागू शकतो, याच्यामध्ये काही शंका नाही. खूप खूप धन्यवाद.